Johar. आदिवासी समाजातील धवलेरी ही एक महान परंपरा आहे आणि त्या धवलेरी पद्धतीने लग्न लावून आमच्या आदिवासी संस्कृतीतली लग्न ही पार पाडली जात होती. अलीकडच्या काळात धवलेरी ही प्रथा खूप कमी प्रमाणात राहिलेली आहे. ती टिकावी, येणाऱ्या पिढीला त्याची जाणीव व्हावी, लग्न धवलेरी पद्धतीने लागावीत, याच्यासाठी आम्ही चारोटी गावातील लगत असलेल्या घोड या गावी आलो आहे आणि तिथे काही धवलेरीने आहेत. त्या धवलेरींशी संवाद साधून ही धवलेरी पद्धत काय आहे हे अधिक जाणून घेण्यासाठी आपण धवलेरीच्या त्या घोड गावी जाऊया आणि त्यांच्याशी एक छान पद्धतीने संवाद साधून अधिक माहिती करून घेऊया. Johar. मी रवी बुधर, प्राथमिक शिक्षक, पालघर जिल्हा परिषद अंतर्गत जव्हार पंचायत समितीच्या चौक या शाळेमध्ये आणि एकूण 27 वर्ष प्राथमिक शिक्षक पदाची सेवा करून आज आपण ज्या समाजात जन्माला आलो तो समाज म्हणजे आदिवासी समाज आणि त्या आदिवासी समाजाचा एक शिक्षक ही पेशामध्ये नोकरी करत असताना मी ज्या समाजाच्या आधारे एक आरक्षण घेतलं, आरक्षणाचा फायदा मी शिक्षणात घेतला, नोकरीत घेतला आणि आता कुठेतरी मला समाजाला परत काहीतरी देण्याची एक वेळ आलेली आहे आणि म्हणून मी आदिवासी एक विचारवंत आणि कार्यकर्ता म्हणून मला वावरायला आवडतं आणि मी समाजात माझ्या परीने ज्या समाजाच्या चांगल्या चालीरीती आहेत, परंपरा आहेत, समाजाचा इतिहास आहे, संस्कृती आहे, याचं जतन व्हावं म्हणून मी काही अंशी कविता लिहित असतो, काही अंशी महान असे व्यक्तिमत्वांवर शोध निबंध वगैरे पण लेखन करण्याचं काम करत असतो. अभिमानाची बाब म्हणजे पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाजातील पहिला जो UPSC crack out pass out झालेला विद्यार्थी आहे तो म्हणजे अजय डोके. तो माझा पहिली ते चौथीचा विद्यार्थी. यासोबतच पालघर जव्हार पंचायत समितीचा आदर्श शिक्षक पुरस्कार 2012 साली त्यांनी मला दिला. 2023-24चा पालघर जिल्हा परिषदेचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारसुद्धा मिळाला. पुरस्कार ही बाब बाजूला, परंतु ज्या समाजाने मला शिक्षणासाठी हे आरक्षण दिलं आहे, माझ्यावर खूप मोठे समाजाचे उपकार आहेत आणि म्हणून आपण समाजासाठी काहीतरी करावं, समाजातल्या चांगल्या बाबी आहेत त्याच्यासाठी आपण झटावं. आणि एकंदरीत माझ्या आवडीचे क्षेत्र म्हणजे सतत नेहमी जे आदिवासी आपले तारपा वादक आहेत, ढोल वादक आणि नर्तक आहेत, काही सवासणी आहेत, यांच्या सतत सानिध्यात राहून त्यांना प्रोत्साहित करणं हे काम आतापर्यंत केलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणजे गेल्या वर्षी तारपा शिरोमणी भिकल्या लाडक्या धिंडा यांना भारत सरकारने जो संगीत नाटक अकादमी पुरस्कार दिला, त्या पुरस्कार च्या प्रदानवेळी 10 दिवस काकांच्या सोबत राहण्याचा मला योग आला. काकांना पहिली मुलाखत घेण्याची सुद्धा 8 ऑक्टोबर 2022 साली त्यांची एक 15 मिनिटाची मुलाखत घेतली. तर तसाच एक भाग म्हणून मला आज या ठिकाणी या चारोटी या भागातील आज घोळ गावामध्ये येऊन इथे आम्हाला काही आपल्या धवलेरीने आहे की आम्ही खरं पाहता आदिवासी हा जो समाज आहे त्याला फार मोठी संस्कृतीची परंपरा आहे, फार मोठा थोर इतिहास आहे. दुर्दैवाने आज काळाच्या ओघात ते सगळं मागे पडत आहे, ते सगळं लोप पावण्याच्या मार्गावर आहे, पण ते टिकून राहावं अशी आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच मी या घोळगावी येऊन आणि आपल्या ह्या धवलेरीनी ज्या आपल्या आदिवासी पद्धतीने लग्न लावणाऱ्याचा एक मोठा योगदान देणाऱ्या त्या आपल्या आई आहेत, माता आहेत, तर त्यांच्याशी मी संवाद साधण्यासाठी या घोळ गावामध्ये आलो. johar.
Johar.
काकू, आपण आपल्या आदिवासी समाजातील ही धवलेरी एक लग्न लावण्याची पद्धत आहे, तर आपण धवलेरी म्हणून हे किती वर्षापासून लग्न लावण्याचं काम आपण करत आहात?
आमचे वाडवडिलापासून आलं आहे धवलेरीचं काम. म्हणजे आमच्या आजोबाची आई पहिले धवलेरी करत होती, त्याच्या मग माझे आजोबाची बायको करत होती धवलेरीचं काम, त्याच्या पाठीमागून माझी आई करत होती धवलेरीचं काम. आणि आता 5 वर्ष अशी झाली की आता मी करते. म्हणजे 4 माणसं झाली पिढी.
म्हणजे आपल्या याच्या भाषेत 4 पिढ्या झाल्या.
हां, 4 पिढ्या झाल्या आमच्या.
वा. अजून मला एक अजून चांगलं जाणून घ्यायचं आहे धवलेरीविषयी की जे लग्न लावतो त्यामध्ये जे आपण देवाचं सगळी नावा घेत आपण ना, तर ते कुठून म्हणजे कोणकोणते देवा आणि कशा पद्धतीने ती देवांची नावं तुम्ही घेता?
हां. हां, पहिले धर्तरीपासून आणायची.
हां.
हां, पहिल्या कणसरीपासून, मग आता यो दिवला पुतळी. हां, तर तसे नवरे, 2 नवऱ्याची नावा आणि तर तसे सगळं वरात, घोडा, जांभा घोडा सांगतात तो, आणि तशी जायचं दिसाजवळ, दिसाला बोलवायचा. दिसावरशी चांदाच्या जवळ जायचं, चांदाला बोलवायचा. मग सुखाच्या जवळ जायचं, सुखाला बोलवायचा. ढेगाच्या जवळ जायचं, ढेगाला बोलवायचा. मग गाज्याच्या जवळ जायचं, गाज्याला बोलवायचा. पावसाच्या जवळ जायचं, पावसाला बोलवायचा. वाऱ्याच्या जवळ जायचं, वाऱ्याला बोलवायचं. सगळे देवांना बोलवायचं, आणायचं मंडवात.
म्हणजे आपण निसर्गपूजक आहोत आणि निसर्गातल्या जेवढ्या महान
हां हां हां, जेवढे देव आहेत तेवढ्यांना आपलं बोलवायचं.
वा जे आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये ज्या देवता आहेत, म्हणजे आपण तुम्ही सगळ्यांचं वर्णन केलं, म्हणजे धर्तरीपासून तर अगदी चंद्र, सूर्य, तारे किंवा पाणी, आकाश, वायू हे सर्व यांना आपण हे करून आपल्या कुलदैवतांना
हं. सर्व
हा.
सगळ्यांना सगळ्यांना वाहारून
सर्वांना विनवणी करून आणि त्यांना वाहारून आणि त्यांच्या साक्षीने आपण
हा, ते
लग्न लावायचं.
लग्न
सगळं मांडवात आणून मग लगीन लावायचं.
त्याच्या साक्षीने लग्न लावायचं.
मग लग्न लावायचं, लग्न लावायचं.
पाटील, कारभारी सगळे जमवायचे.
मग सगळं मांडवात आणायचं.
मांडवात आणायचं.
20 घड्या चढवायच्या, परत 20 घड्या डेवरायचे.
20 देवरायचे.
देवरायचे.
देवरायच्या.
हा.
बामण कसा निसता चढवितो ना, सगळा सामान गोलाटला का घेऊन जातो.
हा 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 हा.
तसा तसा आमचा नाही.
सगळ्या देवांना.
बरं, हे हे आता समोर आपण पाटावर ठेवलंय, तर हे जे काही हे विडे दिसतात का, तर हे
हा हा.
म्हणजे
साधारण याचा मला अर्थ सांगा ना, नेमकं काय?
हे लग्नात नेलं का म्हणजे तिथं
हे लग्नात नेलं का यो बांधायचा तो म्हणजे
हम्म,
ही सुपारी बांधायची, म्हणजे चौकाशी ने ठेवला ना का तिथे मग चाऊल मागायचं, सुपारी मागायची
हम्म,
दारू मागायची.
ना दारू मागायची, धार
हम्म, हम्म.
त्याही मांडवात आणला ना,
टाकायची, परत दिवा लावायचा.
हां
त्यावर पहिले आरती ओवाळायची, पाच टिचके लावायचे, देवाजवळ चौकाजवळ ठेवायचा.
आरती मांडवात लावायचे.
हां.
मग त्याला आम्ही सोपारी बांधायची दोघी जणी सवासनी ना, मग त्याला धार टाकायची, मग त्या गाणं बोलायचे चौकायचं, गाणं बोलायचे.
पायान पडायचं, मग गाणं बोलायचं.
वा वा. बरं, <clears throat> तुम्हाला आता सुपारी किंवा विडा मिळं आणि तुम्ही एखाद्या लग्नात जाता, तुम्ही तिथे 1, 2, 3 दिवस थांबता.
हम्म.
पण ज्यावेळी दुसऱ्या म्हणजे ज्यावेळेस मोक्याची वेळ येईल लगीन लावायची आणि तसंच मग दुसरा बामण बिमन येईल, त्याला त्याच्या हातून लगीन लावून घेत, मग तुम्हाला 3 दिवस तिथं फक्त बोलवत आणि मग लगीन मात्र ते बामणाचे हातून लावत, तर मग तुम्हाला कसं वाटत?
ते मग
राग येतो का,
राग येतो, राग येतो
नाही वाटत ना,
राग येतो ना.
ना, पण ते मग ते बोलवायला बोलवतो ना.
आता आवडा 3 दिवस आम्ही 3 दिवस भरायचे ना.
3 दिवस आम्ही भुकत ना, कुठे खाया भेटे कुठे नाही भेटे.
असा रीतिभातीचा सगळा लगीनला गाणं सांगायचा ना.
भेट पण आहे.
मग थोडे टायमात बामणाला का लगीन लावला का गेला,
बामणाला का
गेला.
आम्हाला रागच येईल ना.
आम्ही 12-2 वाजेपर्यंत भुकचे राहायचे.
नाही तिथं 3 वाजता 4 वाजता सुका जेवायचा. <laughs>
माणसा जेवून
म्हणजे
लवकर सुट्टी
जात.
तुम्हाला 3 दिवस बोलवत, तर तिन्ही दिवस तुमचा तुम्ही कार्य लग्नाचा आटोपून मेन लगीन लावायचा पण तुमच्याच
देतील, लवकर सुट्टी देतील.
मेन लगीन
हातून झाला पाहिजे,
हा, मेन तर तो घेऊन जाई ना आला का.
हा,
तो घेऊन जाईल. हो हो हो.
तो मेन तर ते घेऊन जाईल.
बरं, तुम्हाला हे लगीन लावायचा कोडक देणगिरी म्हणा किंवा ती जी काही त्याचं पैसा कोडक देत
ते घडीभर
हा, देणगिरी.
म्हणजे
आम्हाला
आम्हाला लगीन
देणगी
लगीन लावायचे 1500 रुपये दिजात.
लावे 1500.
1500.
हा, तर त्यांची पण तर 200 रुपये आणून आम्हाला पाटलांना द्या लागत मांडवात ना.
हं.
1300 रुपये आम्ही घेऊ लगीन लावायचे.
देणगिरी एक नवरा राहिला तर 4000 रुपये दीजेता ना, दोन एक नवरी ना नवरा राहिला तर 5000 दीजेता देणगिरी. आणि लगीन लावाय ते अलग दीजेता, म्हणजे समज 1500 रुपये पण म्हणजे त्याची 1300 रुपये आम्हाला.
हो. आता एक अजून मला जाणून घ्यायचं की आमच्याकडं काही अंशी ही लग्न धवलेरी पद्धत होती, पण आमचे ते वाडवडील किंवा काहींनी असं की एक एक दीड दीड दोन दोन तास संग लग्न लावत, मग ती नवरा नवरीला संग चक्कर ये, मग ती संग पडत, आणि म्हणून ती पद्धत संग बंद करून टाकली आता, आणि म्हणून आम्ही नवीन आणली. तर मग ही जी एवढा वेळ लागत आहे
नाही, ते जे टायमाला लग्न असतं ना ते
तर एक तास लगीन लावला तर ते लगीन एखादे नवऱ्यांना चढतच ना लगीन.
हा हा
टायमाला लग्न नाही लागलं ना तरी चढ 6 वाजता
हा, तर ते होरा त्याला होरा सांगत ना, म्हणजे लगीन चढ होरा पण देवरता
हा
चढ.
येई धवलेरीला.
हा देवताई.
हा, देवरता येई.
आता 6ला लगीन असं ते टायमाला नाही लागला, 6:30ला लागला तर त्याला चक्कर यायचीच ना.
हा हो, याचीच.
अ?
जे टायमाला लगीन असेल ते टायमाला लावीत पण नाही ना.
जे टायमाला लावायचं असं लग्न.
खरंच मला खूप आनंद होतो आहे की आपल्या आदिवासी समाजात धवलेरीच्या हातून लग्न लावून घेणं ही खरी मोठी परंपरा आहे आपली. आणि तीही परंपरा अशी की आपल्या समाजातल्या ज्या विधवा काकू असतात, आई असतात, त्यांच्या हातून हे लग्न लावून घेतलं जातं. आता सर्वसामान्य ठिकाणी किंवा सर्वसामान्याच्या मंगलप्रसंगी ते विधवा म्हणजे ते चांगलं नाही समजत, अशुभ
हा.
चांगलं नाही समजत.
समजत.
हा,
पण आपण आदिवासी किती महान परंपरा आहे आपल्यामध्ये की विधवा असून सुद्धा ती म्हणजे लग्न तिच्या हातून लावलं जातं. तर ही खूप मोठी म्हणजे आपल्या अभिमानाची बाब आहे. संपूर्ण जगाला आपण म्हणजे अभिमानाने सांगू शकतो की माझ्या समाजातील जी विधवा काकू आहे, आई, ती लग्न लावं.
लावी.
तर मग अशा ह्या सगळ्या आता कधी काळी समजा आता ह्या कमी होत चालल्या, ते हे प्रमाण टिकावं वाढावं याच्यासाठी काय करायला लागेल?
शिकवा लागते.
शिकवा लागते.
कारण आमच्याकडे तर एक पण नाही भेटत. आम्ही फक्त गोठा ऐकून होतो तो कसबाडचा बामणपाडा काहीतरी तिकडं आहे का, तिकडं सांगा थोड्या धवलरीने आहा.
आहे.
आणि इकडं तर मी आज फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदाच डॉक्टरांच्या आणि यांच्या माध्यमातून आलो. जे जव्हारी एक मोहणकर म्हणून दादा, त्यांच्या भाच्याचं लगीन ते रोटरी क्लबामध्ये लागला. ते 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 टायमाला मी पहिल्यांदा पाहिला ते धवलेरी लगीन लावत होते ते. तर म्हणजे खरंच मला आज एवढा आनंद होत आहे की तुम्हाला खरं तर भेटूनच पहिल्यांदा मला मनापासून आनंद होत आहे की आमच्या त्या जव्हार, मोखाडा आणि तिकडे नाशिककडे तर धवलेरी फक्त ऐकून आहे. धवलेरी एखादं मासिक काढतात, धवलेरीविषयी कोणीतरी माहिती देतं, पण आज आपण धवलेरी पद्धत ही प्रथा प्रत्यक्ष तुम्ही स्वतः लग्न लावता आणि ती जपता, त्या गोष्टीचा आम्हाला नक्कीच खूप अभिमान आहे आणि हे टिकलं पाहिजे. आणि नुसतं आमच्यासारख्याने बोलून थांबलं न पाहिजे, तर ती तरुण मुलामुलीची जेव्हा लगीन ठरतील तर ती आपल्या हातून लागली पाहिजे.
तर यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तुम्हाला भेटून मला खरंच मनापासून आनंद होत आहे. मला या चारोटी ऐवजी पैकी इथं घोळगावात येईन, आपली भेट घेईन, फार बेस वाटला. खरंच आताच आपण आपल्या ज्या धवलेरीनी की ज्यांना फक्त आम्ही पुस्तकात किंवा ऐकीव स्वरूपात ज्ञानात होतं सगळं माहिती, परंतु या घोळ या गावी येऊन या धवलेरी यांच्याशी प्रत्यक्ष बातचीत करून, थोडीशी चर्चा करून आदिवासी लग्न पद्धतीमध्ये धवलेरी लग्न पद्धत किती महान आहे आणि आज काळाच्या ओघामध्ये ही धवलेरी लग्न पद्धत जवळजवळ संपुष्टात येऊ पाहत आहे. परंतु आम्ही ज्या आदिवासी समाजाचे आहोत आणि आदिवासी समाज टिकला पाहिजे, त्याची संस्कृती टिकली पाहिजे आणि जर आज आदिवासी म्हणून टिकू पाहत असेल तर त्याला त्याची संस्कृती टिकवलीच पाहिजे. आणि म्हणून आमच्या आदिवासीच्या लग्न परंपरेत अनेक आता अलीकडे प्रथा पद्धती येत आहेत, त्या स्वीकारण्यापेक्षा आमच्या ज्या धवलेरीने की ज्या आमच्याच वाडवडिलांपासून हजारो वर्षापासून जी आमची लग्न लावण्याची पद्धत होती त्या आमच्या धवलेरी म्हणजे आमची आई किंवा ती पण अशी की जी विधवा असलेली एक आपली धवलेरीने तिच्या हातून हे लग्न लावण्याचं मोठं काम वर्षानुवर्षे आपण करत आलेलो आहोत. आणि म्हणून मला आज खूप समाधान वाटत आहे की मी त्या धवलेरी किंवा ह्या आदिवासीच्या महान परंपरेचा एक घटक आहे. खूप वर्षापासून त्यापासून मी दूर होतो, पण आज मला खूप समाधान वाटत आहे त्यांच्याशी प्रत्यक्ष बातचीत केल्यानंतर. परंतु हे सगळं बातचीत केल्यानंतर मला एक अशी बाब जाणून निदर्शनास आली की आज आपण शिकलो, सवरलो आणि आज आपल्या आपल्या विश्वात रमत असताना आपल्या ह्या प्रथा पद्धती याला मात्र दूर सारत गेलो. आणि म्हणून माझ्यासारख्या शिकलेल्या सवरलेल्या माणसांनी सगळ्यात मोठं एक हे बिघडवण्याचं काम केलेलं आहे. कारण तो त्याच्याकडे पैसे आहेत, त्याच्याकडे संपत्ती आहे, वैभव आहे, नाव मोठं आहे त्याचं, म्हणून तो लग्न लावताना धवलेरीच्या हातून लावण्याऐवजी तो त्या दुसऱ्या म्हणजे त्यांना आकर्षण असलेल्या लोकांना तो बोलावून आणि ते लग्न लावत असतो. आता आपण ह्या ठिकाणी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, परंतु आज मात्र हे 21वं शतक हे आदिवासीचं शतक आहे. मग ह्या 21व्या शतकात आदिवासीच्या रीतिरिवाज टिकल्या पाहिजेत. आत्ताच युनोने जाहीर केल्याप्रमाणे आमचे 2022 ते 2032 हे बोलीभाषा दशक आहे. आमच्या बोलीभाषा मरत आहेत. आम्ही आदिवासी असून सुद्धा आम्हाला बोलीभाषा आमची येत नाही, आमची संस्कृती माहीत नाही. धवलेरी ही पण फक्त आम्हाला बाबा ती एक विधवा लगीन लावत होती एवढाकच माहीत होता. पण इथे आल्यानंतर मात्र खरंच काकू आपण एवढ्या आता इथे सेमी ज्या काही आहेत काकू ह्या जवळजवळ 50-60 वर्षे त्या लग्न लावत आहेत. त्यांच्या किती हजारो पिढ्या ह्या म्हणजे हजारो वर्षे त्यांच्या घरात ते लग्न लावण्याचं काम करत आहेत. तर हे यांना आज आपण समजून घेऊन आणि ती प्रथा टिकवली पाहिजे. आणि ती प्रथेनुसारच माझ्यासारख्या समजा माझी मुलं जेव्हा लग्नाला आलीत किंवा येतील तर ते मुलाची सुद्धा लग्न ह्या धवलेरींकडूनच आपण लावून घेतलं पाहिजे. दुसरं असं की आपल्यातीलच काही जे बांधव आहेत किंवा पेंटर आहेत, वारली पेंटर, ते जे काही चौक लिहिण्याचं काढण्याचं काम करतात तर ते चौक काढण्याचं काम हे सवासिनीच्या हातूनच झालं पाहिजे. कारण का सवासीन तो चौक धवलेरीनी जे काही आदेश, जे काही देवाची नावं, जे काही आपलं घेतलं नावं, जे देवाला वाहरं, ते सगळ्यांचं ते रेषा मारून आणि ते चौक काढ, मग ते तसाच पद्धतीचा तो चौक ती सवासीन काढ आणि तो योग्य पद्धतीने तो चौक काढला जातो. मात्र अलीकडे जे काही व्यापारीकरण झालंय, माझ्या वारली पेंटर किंवा अजून जे काही चौक काढणारे चौकरे ते येत आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चौक काढत आणि भरपूर पैसे पण घेऊन जात. याच्याने आपल्या ज्या काही सवासिनी आहेत आणि त्या सवासिनींना मार्गदर्शन करणारे धवलेरिणी आहेत यांचं फार मोठं नुकसान होत आहे. तर हे नुकसान आता आपण थांबवलं पाहिजे आणि याच्यासाठी आपल्या सर्वच आदिवासी समाजाने पुढे येण्याची नितांत गरज आहे. कारण आज जर आपण हे जतन याची ही प्रथा जतन केली नाही तर येणारा काळ मात्र आपण आपल्याच पायावर धोंडा मारून आपलं अस्तित्व आपण संपुष्टात आणणार आहोत. कारण आपल्याला आपल्या रीतिरिवाज, आपलं देव, आपल्या ह्या परंपरा जर माहिती नसतील तर आपण एक दिवस आदिवासी हा संपूर्ण जगातून संपलेला असेल. आणि म्हणून हे काम टिकवण्याचं आपण केलं पाहिजे. आणि याच्यासोबतच बघा की धवलेरीन ती विधवा असते आणि काही काही ठिकाणी विधवा बाईला शुभप्रसंगी मंगल कार्याला ठिकाणी असं उभं पण राहू देत नाही. परंतु माझ्या आदिवासी समाजामध्ये लग्न लावताना एक विधवा जी महिला असते तिच्या हातून धवलेरी ती लग्न लावत असते. म्हणजे आज आम्हाला आदिवासी म्हणजे रानटी, आदिवासी म्हणजे मागास, संस्कृतीहीन असं हिनवलं जातं. परंतु संपूर्ण जगाला ठासून सांगावंसं वाटतं की माझी जी धवलेरीन आहे किंवा माझा जो आदिवासी समाज किती पुरोगामी विचारधारेचा आहे की त्या समाजातली एक विधवा स्त्री एक पवित्र मंगलमय लग्न लावते. हे खूप मोठं संपूर्ण जगाला आदर्शवत असलेली ही बाब आहे. आणि म्हणूनच मला आज आदिवासी माझ्या संस्कृतीचा, माझ्या धवलेरीचा खूप खूप अभिमान आहे. आपण ती टिकवण्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. मी तर असंही सांगेन की मध्यंतरी मी ते डॉक्टर सुनिल पऱ्हाड म्हणा, कीर्तिताई म्हणा, हे म्हणत होते की तो चौक फक्त सवासिनीनेच काढला पाहिजे, पण आमच्यासारख्याला वाटायचं अरे एखादा वारली पेंटर काढला तर काय फरक पडत. पण मग आता मला कळला की हे जी सवासीन धवलेरी संग तसा तो चौक येत आला पाहिजे, तो बरोबर ती आपली देवा कोणती जेवढी काही देवांना वाहराला तीच देवा तिथं आली पाहिजे, तो योग्य पद्धतीने आला पाहिजे, हे आता मला समजलं. आणि खरंच याच्यापुढे पुरुष वारली पेंटरने त्यांच्या पद्धतीने काय पेंटिंग काढायची ती काढा, पण चौक लिहिणं मात्र हे सवासिनीनेच काढलं गेलं पाहिजे आणि त्यामध्ये हस्तक्षेप करू नये असं मी आव्हान करतो. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्या आदिवासीची ही लग्न ही आपल्या धवलेरीच्या हातूनच लागली पाहिजे, याच्यासाठी एक मिशन आपण सुरू करूया. अनेक ठिकाणी मी तर म्हणे आमच्या जव्हार, मोखाडा, अजून तिकडे नाशिक पट्ट्यात आम्ही जेव्हा जात असतो तिकडे तर जवळजवळ ही प्रथा म्हणजे ऐकून सुद्धा नाही आहे आणि तिकडे सुद्धा याचा प्रचार झाला पाहिजे. तिथे सुद्धा धवलेरीने तयार झाल्या पाहिजेत आणि त्यांना धवलेरीने तयार करण्यासाठी सवासनीला मार्गदर्शन करण्यासाठी मी पुन्हा एकदा कीर्तिताईंना पण, डॉक्टर पऱ्हाड साहेबांना पण, त्यांच्या सर्व टीमला पण आवाहन करेन की त्या भागामध्ये पण येऊन ही आपली धवलेरीची प्रथा, ही पद्धत नवीन ज्या काही धवलेरी तयार होतील त्यांना शिकवण्याचं काम या काकूंसारख्यांच्या माध्यमातून करावं. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज मी पण एकेकाळी जेव्हा 97-98ला शिक्षक लागलो, लागल्या लागल्या एका पंथाच्या नादी लागलो आणि पंथामध्ये गेलो आणि तिथं मला थोडा बोलका स्वभाव असल्यामुळे तिथं महाराज झालो. 7-8 वर्ष मी म्हणजे जे काय अशी ते प्रवचन देण्याचं काम केलं. लोक माझी येऊन पाया पडत, मी प्रवचन दिल्यानंतर माझा पाय पुढं ठेवून, माझा पाय धुवून आणि ते चरणामृत लोका पेत, तर मला एवढाच बरा वाटला, अरे मी महाराज. परंतु जेव्हा मला समजलं की मी ज्या समाजात आहे त्या समाजाचा मला देव माहीत नाही, त्या समाजाचा मला भाषा येई नाही, त्या समाजाची चालीरीती परंपरा येत नाही, ते समाजाचा मला सण माहिती नाही, आणि मी शिकलो आदिवासी समाजाच्या आरक्षणावर, नोकरीला लागलो आदिवासी समाजाच्या आरक्षणावर, पण मला त्याच्यातला पत्ताच नाही. आणि म्हणून मला चक्क 2005 साली थोडं जेव्हा का धरमपूर करंजवेली या ठिकाणी जे आदिवासी एकता महासंमेलन झालं त्या ठिकाणी पहिल्यांदा जाण्याचा योग लाभला. तिथे दसरीबेन चौधरीही आल्या होत्या. मी तेव्हा पहिल्यांदा पाहिलं की अरे आपल्या संपूर्ण भारतातले आदिवासी एकत्र येत आहात, तर आपली संस्कृती, आपली देवा, या सगळ्या गोष्टीचं तिथं मला पहिल्यांदा दर्शन घडलं. आणि तेव्हापासून तर आज जवळजवळ 19-20 वर्ष झाले मी आपल्या आदिवासी विचारधारेशी जोडून आहे. बघा, आदिवासी विचारधारा जोडणे, त्याच्याशी त्याचा विचार पुरस्कार करणे म्हणजे एखाद्या धर्माचा देवाचा तिरस्कार करणे असं नाही. आम्ही कोणत्याही देवाचा धर्माचा तिरस्कार करतच नाही, त्याहीपेक्षा आम्ही मानवता दृष्टिकोन घेऊन जगत आहोत. आज जगाला मध्यंतरी 2019, 20, 21, 22च्या दरम्यान कोरोना आला, कोणत्या गोष्टीने वाचवला? निसर्गानेच वाचवला. हे निसर्गाचे झाडे मुली काय असेल त्या खानपेन आपण बरा झालो, ती हवा, शुद्ध ऑक्सिजन हे निसर्गच दे. मग ही निसर्ग संस्कृती आहे, ही जगाला वाचवणारी आहे आणि तेच आपण वाचवण्याचं काम या आदिवासी पद्धतीच्या संस्कृतीच्या पद्धतीने करत आहोत.
पुन्हा एकदा मी माझ्या धवलेरींना धन्यवाद देतो. आणि काकू, तुम्ही अजून भरपूर वर्ष चांगल्या, तुमचं शरीर चांगलं ठेवा, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, तुमच्या हातून अजून अशी जास्तीत जास्त लग्न तुम्ही लावण्याचं काम करा आणि नवीन सुद्धा सवासणीबरोबर नवीन धवलेरींनी तयार करण्याच्या कामासाठी तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला तुमच्या सोबत संवाद साधून खूप आनंद वाटला, खूप बरं वाटलं आणि या ठिकाणी मलाही बोलावलं, आपल्या सर्वांनी मला ऐकून घेतलं, माझ्या परीने, माझ्या पद्धतीने या ठिकाणी मी बोललो. शेवट माझ्या स्वयंरचित कवितेने करत आहे. कवितेचं नाव आहे पडाल. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल, डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल. डांब चिंबीच्या रमेढी गवता पानाची, कारवीचे कुडाची टोकर ताटीची आमची पडाल. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल. बिहा नाही वाघा नडगील वारे पानेल, घेन जनावरांल इचू खांदेवर आमची पडाल. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल. दिसाचे आखी सेतात पोरांचा गाज, रातचे आयाच्या गोठी गप ऐकती आमची पडाल. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल. रवापुरेची चव कधी नाय घी देल, कांदा भाकर घास दिसूनचे नांग आमची पडाल. डोंगरीचे अंगाल सेता बाजूल आमची पडाल. पडालीत रात पडेल आहे. आणि शेवटचं कडवं. बत्ती विझवारेनी आंधेर बुडूक, बत्ती विझवारेनी आंधेर बुडूक, अथ उजेड पडाय सपन नांग आमची पडाल. अथ उजेड पडाय सपन नांग आमची पडाल. अथ उजेड पडाय म्हणजे माझ्या पडालीत अज्ञानाचा अंधार आहे, तर माझ्या पडालीत ज्ञानाचा प्रकाश पडला पाहिजे. माझे पडालीत गरिबीचा अंधार आहे, तर माझे पडालीत थोडी श्रीमंती आली पाहिजे, माणसं सुखा समाधानाचा एक प्रकाश पडला पाहिजे. अशी माझी पडाल कविता मला सुचली, त्या ठिकाणी मी तुमच्यासमोर सादर केली. तुम्ही सर्वांनी ऐकलीत, धन्यवाद.
johar सर्वांना. तर आज आपल्यासोबत रवी बुधर सर जव्हारवरून आलेले आहेत आणि ते साहित्यिक आहे आणि त्यांना पालघर जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे 2024च्या. आणि आज त्यांनी संवाद साधलेला आहे धवलेरींसोबत आणि आदिवासी संस्कृती काय आहे ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी खूप खूप आभार रवी बुधर सर आणि धवलेरी महिलांना आणि त्या दोघांना पण, धवलेरी महिला आणि रवी बुधर सरांना मानाचा johar. आणि आपण सर्वांनी मिळून आपली आदिवासी संस्कृती परंपरा टिकवूया, कारण का आपण ही मोहीम राबवलेली आहे आदिवासी सवासीन धवलेरी आणि पंच बचाव अभियान. आणि ह्या अभियानाचा भाग आज रवी बुधर सर आणि आपल्या धवलेरी सवासीन महिला आज झालेल्या आहे. आणि आपण जास्तीत जास्त आदिवासी लोकांपर्यंत आदिवासी संस्कृती काय आहे ती पोहोचवण्याचं काम करूया आणि आदिवासी संस्कृती टिकवूया. सर्वांना johar, जिंदाबाद.